Kolhapur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि रणधुमाळी आपण सगळेजण पाहतोय आणि मी आता आली आहे बेलवळे खुर्द, तालुका कागल या गावात. आता काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत आणि आपण ऐकूयात त्यांचं थेट मत. बेलवळे गाव असेल किंवा बोरवडे मतदारसंघ असेल, अटीतटीचा संघर्ष सध्या पाहायला मिळतोय, काय वाटतं याबद्दल?
पिंपरी बोरवडे मतदारसंघामध्ये खासदार मंडलिक साहेब यांच्या माध्यमातून विकास कामात भरपूर झालेले आहेत. तरी पण आता मंडलिक गटाला एकटं पाडण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे ह्या कागल तालुक्यामध्ये, पण मंडलिक गट हा तसा जरी एकटं पाडलेला असलं तरी जनता नेहमी मंडलिकांच्या पाठीशी राहिलेली आहे आणि जनता ही 100% मंडलिकांनाच मतदान करणार. आणि या रणधुमाळीमध्ये जे आमचे दोन उमेदवार आहेत, शीतलताई फराकटे आणि निवासदादा फराकटे, यांना भरघोस असे मतं ह्या जिल्हा परिषद आणि या पंचायत समिती मतदारसंघामध्ये देणार लोक तर देणारच आहेत. पण विकासाच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर गावामध्ये रस्ते व्यवस्थित नाही आहेत, काय परत गटरची कामं असतील व्यवस्थित नाही आहेत, तसेच पाण्याची व्यवस्थापन गेली मला वाटतं 40 वर्षे ह्या बेलवळे गावातील पाण्याचा प्रश्न काय अजून म्हणावं तसा निकालात निघालेला नाही. कारण का एक 4 दिवस पाणी येते तो लाईट तरी गेलेली असते किंवा काहीतरी झालेलं असते. अशा प्रसंगांना या गावाला तोंड द्यावं लागते आणि लोकांना पाण्यासाठी पळापळ करावं लागते आहे. कारण नदी उशाला आणि कोरड घशाला असं म्हणतात ते ह्या गावाच्या याच्यातून दिसत आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे आणि एकंदर विकास कामांबद्दल काय सांगाल? म्हणजे तुमच्याकडचे ड्रेनेज रस्ते असतील आणि आधीचे जे जिल्हा परिषद माजी सदस्य होते त्यांनी काय काम केले किंवा आरोग्य सेवा याबद्दल?
विकासाबद्दल जर सांगायचं झाले तर मागील सदस्यांनी जे विकास बाबतीत जे काही कामं केलेली आहेत, परंतु बेलवळे बुद्रुक ते बाचणीपर्यंत जो रस्ता केलेला आहे त्या पूर्णपणे त्या रस्त्याची चाळण झालेली आहे. म्हणजे रस्ता ते चालण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, अशा पद्धतीचं कामाचं प्रकार सगळे करीत गेलेले आहेत. परत बाचणीतून तिकडे शेंडू मार्ग त्या सुद्धा त्या मार्गसुद्धा पूर्णपणे म्हणजे विस्कळीत म्हणजे न चालण्यासारखा प्रकार झालेला आहे की त्या रस्त्यानुसार तुम्ही निदान आरामात जाऊ शकत नाही. किंवा गावातली कामंसुद्धा आहे जी प्रलंबित जी कामं आहेत ती काही गोष्टी पुढारी किंवा आपण सांगितल्यानंतरच करायचे किंवा मी सांगितल्यानंतर करायचे अशी कामंसुद्धा ढिसाळ कामंसुद्धा झालेली आहेत की ती कामं आपल्या परिचयामध्ये सुद्धा नाहीत की अशी कामं आहेत की अर्धवट सगळी कामं, जी कामं करायची सगळी अर्धवट करायची, माझ्याकडे असेल तरच काम पूर्ण, नसेल तर मग करायची नाही, अशा प्रकारचं घडत.
गावाच्या मूलभूत गरजा नेमक्या काय आहेत?
गावात तसं मूलभूत गरजा म्हणजे पूर्वी आता जसं सांगितलं की 40 वर्षापूर्वी जे पाण्याचा जो प्रकार जो होता ते आता जरा थोडाफार कुठंतरी बदल त्यात झालेला आहे. आता एक 5 वर्षात तसं घडलेलं आहे की 8 दिवसापूर्वी पाणी जे इथे ते आता 4 दिवसानंतर 2 दिवसानंतर आता ते पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे सुटल्याप्रमाणेच आहे थोडाफार. म्हणजे मागे कसं आहे 8 दिवसापूर्वी पाणी येते तसं ते आता 4 दिवसानंतर 2 दिवसानंतर पाण्याची आता कंडिशन चालू आहे. पाईपलाईनचं असून दे जरा काही गोष्टी मग वेगवेगळ्या प्रकारचे गटाचे लोक असल्यामुळे कामं होत नाहीत की माझ्या गटात जर असले तर मी पूर्ण करतो माझ्या, आणि जे गट काम आता आम्ही मंडलिक गटाकडे आमच्या ग्रामपंचायत आहे तरीसुद्धा आम्ही पाण्यासाठी सुद्धा पूर्णपणे पाईपलाईन केलेले आहे पण नाही, परंतु विरुद्ध गटाचे असणारे आहेत कामं पूर्ण असले की माझ्याकडे असले तर ते पूर्ण करणार, नसले तर मी करणार नाही. वरती मंत्री आहेत तिने सांगायचं माझ्या गटाचे जर कामं असले तर करून घ्या, हे मुस्लिम सभा आहेत किंवा हे ते जर कायम काम कराले तर माझ्या माणसाने काम करत असले तर मी देतो, नसले तर नाही, असं प्रकार सगळे घडत आणि सगळे अर्धवट कामं राहिलेले आहेत.
तुमचं गाव म्हणजे काका मंत्र्यांचं गाव आहे आणि मगाशी जसं आपण ऐकलं तर तसं गावातली जी कामं आहेत तर ती प्रलंबित आहेत गेले खूप वर्षांपासून, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे गटातटाचं राजकारण दिसतंय आपल्याला.
गावात तसा म्हणावा तसा विकास झालेला नाही. विकास जो झाला आहे तो ठेकेदारांचा विकास झालेला आहे, म्हणजे प्रत्यक्षात हे विकास झालेला नाही. म्हणजे जाऊ तिथे खाऊ या भूमिकेतून विकास झालेला आहे. मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी काहीही कामं केलेली नाहीत. म्हणजे साधी आरोग्य रुग्णवाहिका सेवा सुद्धा इथं म्हणजे म्हणावी तशी मिळालेली नाही किंवा रुग्णवाहिका ह्या जिल्हा परिषद सदस्यांनी काही दिलेली नाही.
मग एखादा तसा काही प्रसंग घडलाय का, म्हणजे आरोग्य सेवेची आपल्याला गरज आहे आणि काहीतरी नागरिकांना गावात त्रास झालाय?
नाही, नाही. जिल्हा परिषद सदस्य मागची भेटतच नव्हती ना, लोकांना भेटलेलेच नाही, त्यामुळे काय ह्याचा प्रश्नच येत नाही असं आहे ना.
नाही, एखादा असा गावामध्ये कोणीतरी रुग्ण आहे, आजारी आहे आणि तुम्हाला काहीतरी आता इमर्जन्सी आहे, तर तेव्हा त्या परिस्थितीला कसे तुम्ही सामोरे जाताय?
नाही, इथं रुग्णवाहिका नसल्यामुळे त्यांना ती वेळेत पोचणे किंवा खाजगी गाडीनंच प्रवास करावा लागतो ना, असं होते.
अच्छा, मग आरोग्य सेवेबद्दल काय सांगाल, काय अजून अपेक्षित आहे तुम्हाला?
हा, गावाला स्वच्छ पाणी पुरवठा होत नाही. म्हणजे गावात काविळीची रुग्ण जास्त आहेत. असं होतं मध्ये पावसाळ्यामध्ये.
गटातटाचं राजकारण होत आहे, त्याच्यामध्ये सामान्य नागरिक भरडले जातात.
हो हो, हे निश्चित.
गावामध्ये राजकीय वातावरण तुमच्या तापलेलं आहे सध्या दिवसेंदिवस आणि गावातली विकास कामं बरीच वर्ष झालं पेंडिंग आहेत. म्हणजे आता एक तुम्ही तरुण म्हणून काय सांगाल, गावामध्ये तरुणांसाठी मैदानं वगैरे नाही आहेत किंवा अजून काही स्पोर्ट्स रिलेटेड काही व्हायला हवं का, किंवा आरोग्य सेवा असतील, मूलभूत गरजा काय आहेत गावाच्या?
तर मला असं वाटतं की गावाच्या मूलभूत गरजा ज्या काही आहेत, जे की रस्त्याची कामं अधुरे आहेत अजूनसुद्धा, बऱ्याच ठिकाणचे रस्ते हे खराब झालेले आहेत, पण त्याकडे तसंच दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गावचा पाण्याचा प्रश्नसुद्धा दिवसेंदिवस वर्षानुवर्ष तसाच पडलेला आहे, त्याकडे सुद्धा एवढं काही लक्ष मला दिलेलं असं वाटत नाही. आणि तसं बघायला तर मुलांसाठी वगैरे खेळाचं मैदान वगैरे जे आपलं गावचं देवस्थान आहे ते सुद्धा तसंच विस्कळीत वगैरे पडलेलं आहे. तिथे सुद्धा काही देखभाल वगैरे म्हणा किंवा त्याकडे काही असं वेगळं लक्ष दिलेलं आलं नाही आहे. आणि गावचं जे तलाव आहे त्यामध्ये सुद्धा खूप अशी घाण साचलेली आहे म्हणा. माहीत नाही मला आता त्यामागे काय झालेलं आहे. मध्ये मी ऐकलेलं तळ्याचं हे होणार, जीर्णोद्धार वगैरे चांगलं करणार, पण ते फक्त ऐकण्यातच आलेलं. मी बरेच वर्ष ऐकतोय, पण आता त्याचे हां, फक्त कागदावरती तयार आहेत, आश्वासनं दिलेली गेलेली आहेत, पण त्या कामांचा काही पाठपुरवठा केलेला आलेला नाही.
काही कामं जी आहेत ती कागदावरती तयार आहेत पण प्रत्यक्षात उतरली नाही.
फक्त निधी आला, कामं करण्याचे सारखं दाखवतात थोडंफार, पण अर्धवट कामं तसेच ठेवून त्यामागे त्यानंतर परत त्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत.
नेते मंडळी तुमच्या दारापर्यंत येते का मत मागायला?
हा, मत मागायला येतात, पण विकासासाठी म्हणलं तर त्यांचं एवढं लक्ष नाही आहे असं मला तरी वाटते. आणि तापलेलं जे राजकारण आहे आणि आता सध्या मंडलिक गटाची स्थिती केलेली आहे त्यांनी, तर मला असं वाटते की मला काही एवढा राजकीय अनुभव नाही, पण तरीसुद्धा मी मंडलिक गटाची जी इथून मागची कामं किंवा त्यांचं जे काही वातावरण आहे ते मला पॉझिटिव्ह वाटते.
बेलवळे खुर्द गावाच्या ग्रामपंचायतीच्या पटांगणात मी आता उभी आहे आणि इथल्या ग्रामस्थांनी संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि एकंदरच नेते मंडळी मत मागण्यासाठी डुअर टू डुअर पोहोचतीये, पण विकास कामं म्हटलीत ना की ती मात्र गेले काही वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यामुळे आता मतदार राजा जागं होण्याची आता त्यांना गरज आहे आणि त्यांनी हेच सांगितलंय की विकास कामं आम्हाला सध्या हवी आहेत आणि ती खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळं आता या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय.